नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार या ठिकाणी कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार या ठिकाणी कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार या ठिकाणी कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी कापसाची मागणी, पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा कापसाच्या भावावर भविष्यात होणारा परिणाम आणि या परिणामामुळे देशातील बाजारात कधी येणार कापसाच्या भावात प्रचंड तेजी, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो आहे सदुसष्ट ते अडुसष्ट सेंटच्या दरम्यान. अहो मागच्या चार सहा महिन्यापासून कापसाचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात इथंच आहे आणि या ठिकाणी यावर्षीचा विचार केला तर दोन हजार पंचवीसमध्ये कापसाचं उत्पादन हे आंतरराष्ट्रीय बाजारात वाढणार आहे आणि मागणी काय तेवढ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता नाही. याचाही दबाव पुढील वर्षभर कापसाच्या भावात आपणास दिसू शकतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव दबावात आला म्हटलं की देशातील कापसाचा बाजारभाव सुद्धा दबावातच राहणार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाची भाव पातळी जर आपल्या रुपयांमध्ये तुलना केली तर आज साडेपाच रुपये प्रति क्विंटल आहे. बघा, देशातील कापसाचा भाव मोठ्या प्रमाणात वाढला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून आयात सुरू होईल आणि याच्यामुळे लक्षात घ्या देशातील कापसाच्या बाजारभावात खूप तेजी येईल याची शक्यता नाही. तरी देखील पंधरा एप्रिलनंतर देशातील बाजारामध्ये कापसाची असणारी आवक मोठ्या प्रमाणात घटणार आहे. याच्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा होऊन कापसाचा भाव तीनशे रुपयाने वाढून जर साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. पण काय फायदा, कारण आजच्या कंडिशनला सी सी आयचा भाव याच्या आसपास आहे. मग तीन महिने थांबून हाच भाव मिळणार असेल तर त्याच्यापेक्षा आपण सध्याच्या कंडिशनला सी सी आयला कापूस विक्री करणं फायद्याचा सौदा ठरू शकते. लक्षात घ्या की भविष्यात देशातील बाजारात काही कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.